स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहेत, दुधी भोपळ्याचे थालीपीठ. आता आपण हा दुधी भोपळा घेतला, एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतली, लसण घेतलाय, कोथिंबीर, कांदा घेतलाय आणि ओवा आणि जिरे घेतलेले. आता आपण थालीपीठसाठी हे 3 पीठ वापरणार आहेत. हे डाळीचं पीठ घेतलंय, हे गव्हाचं पीठ घेतलंय आणि हे ज्वारीचं पीठ घेतलंय. आणि आपण भिजवताना थोडंसं दही पण टाकणार आहे, तर ते दही पण घेतलेलं आहे. आता हे मिरची आणि लसण जिरे मी हे वाटून घेते. आता हा दुधी भोपळा आहे ना, मी आता ह्या खिसणीनं खिसून घेते. आता याचे बुडं मी कापून घेतले आणि याचं साल मी काढणार नाही, कारण हा खूप कवळा आहे. जर निबर असेल तर काढायचं, नाही तर काही गरज नाही काढायची. आता मी खिसून घेते. आता हा दुधी भोपळा मी असा खिसून घेतलाय आणि अगदी टायमावर खिसायचा, म्हणजे खूप लवकर खिसला ना तर काळा पडतो. आपले सगळं वाटण वगैरे करून घ्यायचं आणि मग दुधी भोपळा खिसायचा आणि लगेच त्याच्यात मसाले आणि पीठ मिक्स करायचं. तर आता आपण आधी पीठ टाकणार आहे. आता हे गव्हाचं पीठ एक वाटी टाकायला लागले, बेसन पीठ टाकायला लागले एक वाटी आणि ज्वारीचं पीठ ही अशी छोटी वाटी घेतलेली आहे. आता हे छोटी वाटी दही घेतलंय. दही टाकल्याने काय होते, थोडे मऊ येते, सॉफ्ट होते. आता आपण हा बारीक कापलेला कांदा टाकून घेऊ, कोथिंबीर टाकू आणि हिरवी मिरचीचं वाटण वाटलेलं ते पण टाकू. आता आपण याला असं याच्या दुधी भोपळ्यामध्येच खीस केलेला आहे ना, त्याच्यामध्येच आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. आता आपण मीठ टाकतोय चवीनुसार, थोडी हळद टाकायची. आता आपण याला मिक्स करून घेऊ. हे असं याच्यामध्ये मिक्स करायचं. दुधी भोपळ्यामध्ये पाणीच असते ना, आपण दही पण टाकले तर पाण्याची गरज नाही लागली. थोडं लागलं तर घेऊ शकता, पण लागत नाही गरज. हे असं आपण आता याला भिजून घेऊ.
हे असं आपण पीठ आता भिजवून घेतलेलं आहे आणि थालीपीठला पाणी लावण्यासाठी या वाटीत मी पाणी घेतलंय. तर आता आपण असा पोळीसारखा एक गोळा तोडून घेऊ. हे असं एवढा गोळा घेते आणि हाताला लागू नये म्हणून आपल्याला पाणी घ्यायचं आहे असं लावून हाताला, आणि मग पीठ आपलं हे चिटकत नाही. हे पहा, आता असा हा गोळा घेतला. आता आपण याचं थालीपीठ बनवू. आता आपण हा कॉटनचा कपडा घेतलाय वल्ला करून, तरी पण आपल्याला याच्यावर असं पाणी लावायचं, म्हणजे थालीपीठ थापलं ना तर याला चिटकत नाही कपड्याला. हे असं मी पाणी लावून घेतलं. आता परत हाताला पाणी लावलं. आता हे असं पाणी लावून घेतलं. आता हा गोळा याच्यावर ठेवून आपल्याला असं बोटाच्या साहाय्याने असं थापून घ्यायचं. हे असं मी गोल आकारात थापून घेतलंय. आता याला असे छिद्र पाडायचे, मधोमध एक पाडायचं आणि असे साईडनं पाडायचे. आता हे आपलं थापून झालं. आता आपण तवा टाकून भाजून घेऊ याला. आता गॅस पेटून आपण तवा गरम करायला ठेवलाय ना, असं तेल टाकून घेतलंय त्याच्यावरती. तर ते गरम झाला की आपण धपाटं टाकणार आहे त्याच्यावर. तवा गरम झालेला आहे. आता आपलं थालीपीठ थापलेलं आहे ते टाकून देऊ आणि असं कपड्यासहित टाकायचं आणि असा कपडा काढून घ्यायचा. या कपड्याला ना पाणी लावल्यामुळं पटकन निघतो. परत तेल सोडायचं. थोडं 2 मिनिटं असं झाकण ठेवायचं. आता आपण झाकण काढू. आता गॅस कमी करून याला काढून घेऊ. छान भाजलंय आपलं. आता तेल टाकायची गरज नाही, आधीच जास्त तेल टाकलेलं आहे. छान कलर पण आलेला आहे त्याला. आता खालचा अंग आपण चांगला असंच खरपूस भाजून घेऊ. दुधी भोपळा ना लहान मुलं तर खातच नाही, पण मोठे पण काही काही खात नाही ना, तर त्याच्यासाठी हे थालीपीठ केले तर सगळ्यालाच म्हणजे पोटामध्ये सगळ्यांच्या जाते. तर एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवा. छान भाजून घेऊ अजून आपण.
छान भाजले आता दोन्हीकडून पण. हे पहा, मस्त भाजले, आता काढून घेते. आता मी राहिलेले असेच या पद्धतीनं करून घेते. अशा प्रकारे आपले दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.